Nashik जिल्ह्यावर मोठं पाणी संकट ओढावलेलं आहे. अर्ध्या महाराष्ट्राला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणानं तळ गाठलाय. तेवीस पैकी अठरा धरणांमध्ये जवळपास पाणीसाठा नसल्यागतच जमा आहे. दुसरीकडे जलसंपदा विभागानं गंगापूर धरणातून गोदावरी नदीपात्राद्वारे एकलहरे औष्णिक विद्युत केंद्राला पाणी सोडलंय. त्यामुळे नाशिकमध्ये आणखीनच बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे आता नाशिककरांची तहान कशी भागणार आहे हा मोठा प्रश्न उपस्थित झालाय. तर नाशिकमधल्या याच पाणी संकटाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी.
अर्ध्या महाराष्ट्राला पाणी पुरवणाऱ्या Nashik जिल्ह्यामध्ये सध्या पाणीबाणीची स्थिती निर्माण झालेली आहे. जलसंपदा विभागानं गेल्या दोन दिवसापासून औष्णिक विद्युत केंद्राला पाचशे क्युसेक्स वेगानं पाणी सोडल्यामुळे अधिक गंभीर परिस्थिती Nashik शहरावर उद्भवू शकते. आपण आहोत त्याच गंगापूर धरणावर, ज्या गंगापूर धरणातून पाणी सोडलं जातंय. आपण बघू शकतो की Nashik शहराची तहान भागवणाऱ्या या गंगापूर धरणातल्या दरवाजाजवळ अक्षरशः काहीसं पाणी या ठिकाणी शिल्लक आपल्याला दिसून येत आहे आणि इथूनच हा सर्व पाणी पुरवठा Nashik शहराला जवळजवळ पंधरा जूनपर्यंत पुरवायचा आहे. या परिस्थितीमध्ये गेल्या वर्षी जर आपण बघितलं तर या ठिकाणी पंच्याऐंशी टक्के पाणीसाठा होता, तो आज काही पंचेचाळीस पन्नास टक्क्याच्या दरम्यान या धरण समूहामध्ये आलेला आहे. Nashik जिल्ह्यातली परिस्थिती जर आपण बघितली तर एकूण उर्वरित तेवीस धरणांपैकी सहा धरणांमध्ये झिरो टक्के पाणीसाठा झालेला आहे, तर सहा धरणांमध्ये दोन टक्क्याच्या दरम्यान पाणीसाठा आहे, तर इतर सहा धरणांमध्ये पाच ते दहा टक्क्यांच्या पाणीसाठा आहे. केवळ तीन धरणांमध्ये मुबलक असा पाणीसाठा या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि तेवढ्या तीन धरणांवर नाशिकची तहान भागवणं हे अवघड ठरणार आहे. मे महिना जसा जसा सरत जाईल, पाण्या उन्हाची तीव्रता वाढत जाईल, तसं बाष्पीभवन सुद्धा मोठ्या प्रमाणात या पाण्याचं होईल आणि त्यामुळे मे महिन्याच्या अखेरीस गंभीर संकट Nashik जिल्ह्यावर निर्माण होण्याची शक्यता आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सोनू भिडेसह योगेश खरे, झी मीडिया, Nashik.